वहिनी, आवरलं का? चला.
काय हो ताई?
अहो, सगळं थांबले तुमच्यासाठी.
ऐका ना ताई, मी नाही येत, तुम्ही ना पाहुण्यांना काढून द्या.
अहो, असं काय करताय वहिनी? अहो, सगळं तुम्हाला बघायला थांबलेत, असं नका करू, चला.
जाऊ द्या हो, तसे तुमचे पाहुणे फुकटे येतात, मी नाही येत.
चला.
अहो ताई नाही, हो नाही, मी नाही येत, मला फोर्स, अहो ताई नाही, मला फोर्स नका करू, मी नाही.
अहो, चला ना. अहो, चला म्हटलं ना. उचलून नेऊ का आता?
अहो नाही नाही नाही, अहो ताई नाही नाही नाही, अहो नाही नाही, अहो ताई नाही नाही नाही, प्लीज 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 तुम्ही जा, मी नाही येत.
अगं बाई, हे काय नवीनच नखरे आता.
अहो तुम्ही पहा ना, माझे केस किती विरळ आहेत आणि कसे दिसतात. मी जर अशी बाहेर आले तर सगळे तुमचे पाहुणे काय म्हणतील, नवरी टकलीच आहे. नाही हो, मी नाही येत.
आता तुम्हीच त्या दिवशी मला त्या प्रोडक्ट बद्दल सांगितलं ना.
कोणतं प्रोडक्ट?
ते Amazon वरनं मागवलेलं.
हा ते. हे आहे मॅकमी बोल्डचं कव्हर अप हेअर मड. हे साईजनं खूप छोटं आहे, त्यामुळे तुम्ही ते पर्समध्ये सुद्धा कॅरी करू शकतात. जेव्हा मी हाय पोनीटेल बांधते ना, त्यावेळेस माझे हे जे फ्रंटचे हेअर आहेत ते खूप विरळ दिसतात, पण आता ह्यावर मला सोल्युशन मिळालं आहे. हे यूज करायला एकदम इझी आहे, तुम्हाला फक्त हे टॅप करायचं आहे आणि जेव्हा मी मधून भांग पाडते, हा जो मधला जो डिस्टन्स आहे ना माझा, तो खूप हायलाइट होतो. पण आता तुम्ही इथे पाहू शकतात रिझल्ट, माझा हा जो मधला डिस्टन्स आहे तो पण कव्हर झाला आहे. आणि माझे केस तरी कमी विरळ आहेत, पण ज्यांचे हेअर्स खूप विरळ आहेत किंवा ग्रे आहेत त्यांच्यासाठी हे बेस्ट सोल्युशन आहे. तुम्ही हे प्रोडक्ट फ्लिपकार्ट किंवा Amazon वरून ऑर्डर करू शकतात, लिंक माझ्या बायोमध्ये दिली आहे. नमस्कार नमस्कार, पाया पडते हा.
सुनबाई, लईच उशीर केला उरकायला.
हा हा हो, तुमच्यासारखी म्हातारी थोडी आहे, लावला पावडर की आलं कुणाच्या घरी बोंबलत. नवी नवरी ना, टाइम लागतो आवरायला. <laughs>
लई चाटाळे बाई. सुनबाई, एखादा उखाणा घे आता.
हा खरंच घेऊ?
हा घे आता, घे.
उखाणा घ्या म्हटलं की काय घेऊ माझं मला सुचत नाही. उखाणा घ्या म्हटलं की काय घेऊ माझं मला सुचत नाही, आणि कोणाकोणाचं नाव घेऊ हे माझंच मला कळत नाही. <laughs> अय्या, माझं लग्न झालंय ना, विसरले, सॉरी हा.